आपण पाहू शकतो रेल्वे रुळांवरती या महिला बसलेल्या आहेत आणि बदलापूर बंद केल्यानंतर आता रेल्वे ही बंद करण्यासाठी आपण बघितलं तर या सगळ्या महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत आणि आपण बघू शकतो रेल्वे रुळांवरती थांबून त्यांनी आता स्टेशनच रेल्वेच बंद केलेले आहे.
तुमची न्यूज आहे ना, ही न्यूज अख्ख्या महाराष्ट्राला कळली पाहिजे, नुसतं ठाण्यापुरती नकोय आणि लाईव्ह दाखवली पाहिजे. तुमचं अस्तित्व ठाण्यापर्यंत ठेवू नका, अख्ख्या महाराष्ट्राला कळू दे की बदलापूरमध्ये आमच्या महिला कुठल्याही मुली सुरक्षित नाहीयेत. आज स्वातंत्र्य भेटून सुद्धा आम्ही पारतंत्र्यात जगतोय आणि प्रत्येक मुलींना एक ऍक्ट द्या की त्यांना असं काही घटना घडली की ताबडतोब त्यांना मारून टाका, त्यांना त्यांच्या हातामध्ये हत्यारं द्या, त्यांच्या पर्समध्ये काळ्या मिरचीचा स्प्रे ठेवा, त्यांच्याकडे ऍक्ट द्या मुलींकडे की त्या स्वतः स्वरक्षणासाठी हत्या करू शकतात अशा नराधमाची.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाबासाहेब आंबेडकर.
आम्ही 6:30 वाजल्यापासून उभे होते तिथे, अजूनही आम्हाला हात सोडलेला नाही. ज्यावेळी सेलिब्रिटीचा प्रोग्राम होतो तेव्हा सगळ्यांना पासेस देऊन हे लोक सोडतात, हे कार्यकर्ते, हे नेते मंडळी. आता कुठे गेले हे लोक? आता कुठे गेले? आता काय सोडत आम्हाला? आरोपी त्या भडव्याला फाशी द्यायचीच, दिलीच पाहिजे.
एवढं सगळं होऊन पण त्यांनी स्वातंत्र्य दिन साजरा केला. जर महिलाला स्वतंत्र देशामध्ये जर सुरक्षा नसेल तर स्वातंत्र्य दिन कशाला साजरा करता?
ठाणे जिल्ह्यामधली तिसरी घटना आहे. मुख्यमंत्री ठाणे जिल्हा असून करतात काय मुख्यमंत्री? हा पालकमंत्री जागेवर करतात काय? हा, प्रशासन काय करतात? हा? करतात काय मुख्यमंत्री?